पंचायत समिती गणातून विजय संपादन केला काय सांगाल आदरणीय नेते अजितदादा साहेब यांना पहिल्यांदा मी आदरांजली अर्पण करतो आता जो हा आमचा विजय झाला आहे तो आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा सर्वसामान्य नागरिकांचा विजय आणि करमाळा तालुक्यामध्ये केतूर पंचायत समिती गणात गणामध्ये म्हणजे टोटल जे करमाळा तालुक्यातले जे गण आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक आमचा गण निवडून आला आहे जवळजवळ पंचवीसशेच्या पुढच्या फरकाने निवडून आले आणि आजपर्यंतची केलेली सर्वसामान्यांची सेवा आहे जे कष्ट दिलेले आहे त्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटते आदरणीय नेते ने आदरणीय ने शिंदे साहेब आदरणीय नेते ने जयवंतरावजी जगताप साहेब आदरणीय रश्मीदी बागल साहेब दिग्विजय भैया आमच्या पश्चिम गटाचे नेत्या आदरणीय ने सविता राजे भोसले साहेब आणि आमचे केतूरचे आमचे आम बापू नाना पाटील साहेब या सर्वच देवरावजी नावले असतील आमचे सर्वच नेतेगण असतील सर्वांनी जो मला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आशीर्वाद दिला त्या सर्वांच्या आशीर्वादाच्या जीवावर या ठिकाणी आमचं कोर्टी जिल्हा परिषद गटातलं आदरणीय वनिता सुभाषाबा गुळवे यांची जिल्हा परिषदचं शीट पण चार हजार आठशेच्या पुढच्या फारखानं निवडून आलं आणि त्यांच्याबरोबर माझंही शीट पंचवीसशेच्या पुढच्या फरकाने निवडून आलं सर्वसामान्यांची कामं करत राहायचे आणि आमचा पंचायत समिती जिल्हा परिषद लढवताना आमचा अजेंडाच आहे की सर्वसाधारणांची कामं करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी सभागृहामध्ये प्रवेश केला काय सांगाल खरं तर निवडणूक हे अटीतटीचे समज जात होते निवडणूक शंभर टक्के अटीतटीची जरी वाटत असली तरी पश्चिम भागामध्ये बारामती अॅग्रोच्या माध्यमातून सुभाषाबागगुरू यांचं काम मोठं आदरणीय संजय बामा शिंदे यांनी जो विकास कामं केले ते काम मोठे यानंतर आमचे म्हणजे युतीमधले जे आहेत युती रश्मी दिदी बागल नंतर आमचे प्रिन्स भैया बागल यांचाही आम्हाला खूप मोठा आशीर्वाद होता आणि आम्ही जेवणदळजी जगताप साहेबांचाही या ठिकाणी आम्हाला पूर्ण पाठिंबा होता त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी तन्मनदानानं काम केले आणि सर्वांचं उत्तरही झाल्याशिवाय राहणार नाही सर्व मतदारांचे विजय कोणाला संपित असतो हा विजय खरं तर आज मी आजित दोड अर्पण कारण निवडणुकीच्या दरम्यान जी घटना घडली ती फार अतिशय फेटनक आणि कार्यकर्त्यांमध्ये जरी उत्साह दिला तरी मी एक राष्ट्रवादी पा काँग्रेस पार्टीचा मी एक कार्यकर्ता म्हणून निवडून आलो आहे एक सर्वसामान्यातला माणूस म्हणून निवडून आलो आहे माझ्यावरती विश्वास टाकला आदरणीय संजय मामा शिंदे माझ्यावरती विश्वास टाकला सर्व नेते मंडळींनी ने ने। आणि मला आयुष्यामध्ये फार मोठी इच्छा होती की मान्य अजितदादा पवार साहेबांच्या पक्षातून निवडून यायचे आणि ते आज पूर्ण झाली त्यामुळं मला म्हणजे विजयाचा आनंद शंभर टक्के आहे परंतु आमचे नेतेजी अपघातामध्ये गेले त्याचं निश्चितपणे दुःख आहे म्हणजे विजय हा मिळाला परंतु खरं तर त्या नेत्याचं कुठंतरी कौतुकाचे थाप डोक्यावर होती मिळाली आवडीचा नेता होता आणि ने, एक विजय जरी झाला असला किंवा आम्ही जरी निवडणुकीमध्ये जयपराजय असतात परंतु एक आमच्या पार्टीचा एक प्रमुख माणूस त्या ठिकाणी आज आमच्यात फार मोठं दुःख कौतुकाची थाप टाकणारा माणूसच था नाही